मल्हारी मार्तंडगड, कडी पठार, खंडोबाचा गड, महाराष्ट्राचे कुलदैवत, आराध्य दैवत मल्हारी मार्तंड भैरव. हे बघा आपला अजिंक्यतारा भक्त निवास. पाऊस चालू आहे जेजुरीला, तुमच्याकडे चालू आहे का सांगा. जेजुरीला चार दिवस झाले पाऊस चालू आहे. बघा हे आपलं हॉल, ड्रायव्हर करता झोपण्याची सोय. पावसामध्ये सोलर सोलरचं पाणी गरम होत नसल्यामुळं आपण गॅसवर गा पाणी गरम करून देतो. हे माझा नंबर बघा. माझं नाव मुक्तेश्वर ज्ञानोबा चव्हाण पाटील. बघा आमची मनी, हिचं नाव मी चिमणी ठेवलं आहे. चिमणी, चिमणी बघा बघा चिमणी, चिमणी चल ये ये ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जेजुरीला आल्यानंतर अवश्य भेट घ्या. अजिंक्यतारा भक्तनिवास श्री क्षेत्र जेजुरी, पुणे पंढरपूर रोड बस स्टँड जवळ. गुगलला जरी महाराष्ट्र बँक जरी टाकलं तरी येते आपल्या खालीच आहे महाराष्ट्र बँक.
बँक ऑफ महाराष्ट्र गुगलला सर्च करायचं जेजुरीमध्ये आले की तिथंच आपला अजिंक्यतारा भक्त निवास आहे. आपण प्रत्येक गाडीला हे लोगो लावणार आहेत. हा हे लोगो प्रत्येक गाडीला लावणार आहेत. हवे ना जरा बरोबर दिसे होईल. प्रत्येक आपल्याकडे जे जेजुरीमध्ये ड्रायव्हर येतील त्या गाडीला आपण लोगो लावणार आहेत. हे कार्ड आपलं.